काल मुंबईमध्ये महापत्रकार परिषदच्या नावाखाली एक जो कार्यकर्त्याचा मेळावा झाला तो आपण सर्वांनी पाहिलेला आहे विषय असा होता की विविध क्षेत्रातल्या नामवंत असतील पत्रकार असतील सर्वसामान्य असतील त्यांनी प्रश्न उपस्थित करावेत आणि ह्यांनी उत्तर द्यावं मला वाटतं असाच सर्वांचा समजवा असावा परंतु त्या मेळाव्याची जर सुरुवात जर पाहिली तर मला तो शिवसैनिकांचा किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांचा घेतलेला एक मेळावा होता म्हणून महापत्रकार परिषद वगैरे जे काही नाव दिलं होतं गोंडस नाव आणि वर्ल्ड रेकॉर्ड अशी काहीतरी आम्ही ती महापत्रकार परिषद घेतोय असं भासवण्याचा एक प्रयत्न केल केला पत्रकार परिषदेमध्ये वकिलांनी कायदेशीर बाजू मांडली पाहिजे इथपर्यंत ठीक होत परंतु तो वकील ज्यांची वकिली चालत नाही ते सुद्धा नेत्यांच्या भाषेत बोलत होते आणि सुसंस्कृत भाषेत बोललं पाहिजे चांगल्या भाषेत बोललं पाहिजे एकीकडे सांगत होते राज्यपालाला नालायक म्हणत होते आणि आम्ही सुरतला पळवून गेलो पळपुटे काय शब्द वापरला तो मला वाटतं त्यांनी सुद्धा संजय रावची स्क्रिप्ट वाचली असावी आणि त्याला दाद देणारे हे आपले महाभाग बसलेलेच होते वा बोलाय मला वाटतं लवकरच त्यांचाही शिव त्या उठावा उभाठा गटामध्ये प्रवेश होईल काय अशी शंका आहे ज्या गोष्टीवर त्यांनी चर्चा करायला पाहिजे ती चर्चा राहिली दुसरी करणे आणि मग यांची भाषणं यांची डोंगणे यांचं सर्व हे महाराष्ट्राला आवडलेलं नाही दरवेळेला आपली बाजू कशी खरी आम्ही सांगतो ते कसं खरं आणि मग आमच्या तर्फे का निकाल लागला नाही हे जे ठासून सांगण्याचा जो प्रयत्न त्यांनी केला तो अत्यंत फुसका बाजायला म्हणतो त्या पद्धतीनं ठरलेला आहे मग त्याच्या पडसाद कुठं उमटले सर्वसामान्यामध्ये नाही त्याचे पडसाद उमटले ते सामना पेपरमध्ये दोन चार पानं आल भरून टाकले काय झालंय ते ढळू आम्ही कि काय आम्ही झेंडे गाडले परंतु स्वतःचे कपडे स्वतःच्या हाताने त्या महापत्रकार परिषदेमध्ये तुम्ही उतरवले हो हे त्यांना नंतर लक्षात त्याला योग्य ते उत्तर मी पाहिलं हे सुरू होण्याच्या अगोदर पत्रकारांनी ने काही नेत्यांना विचारलं तुमच्या नंतर नार्वेकरांची पत्रकार परिषद आहे तुमचं काय म्हणणं आहे तर एकच त्यांचं चालू होत की त्यांनी उत्तर द्यायला नको त्यांनी पत्रकार परिषद घ्यायला नको का ज्यांच्या विरोधात तुम्ही बोलणार आहात ज्यांना शिव्याची लाखोडी तुम्ही वाहणार आहात त्यांनी बोलायचं नाही आणि नार्वेकरांनी जेव्हा पत्रकार परिषद घेतली तर एक, -एक गोष्टीचं विश्लेषण जेव्हा त्यांनी केलं त्यावेळेला ह्यांनी किती खोटाडेपणाने आपलं मत त्या ठिकाणी मांडलं दाखवलं दुर्दैवान एक गोष्ट त्याने तिथं ते आवर्जून दाखवली एकनाथ शिंदे साहेब हे उद्धव साहेबांच्या पाया पडत हो पडले आम्ही पडत होतो दोन हजार अठरा ला परंतु एकोणीसच्या नंतर जी बदललेली परिस्थिती आहे त्यामुळे तर हा उठाव झाला तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर ज्या वेळेला गेला त्या टामाला बाळासाहेबांचा सा असलेला विचार तुमच्या मनातून पुसल्या गेला त्यांचं असलेलं त्यांच्याबद्दलची असलेली त्यांच्याबद्दल असलेली असता कायम राहिली परंतु तुमच्याबद्दलचा लोकांमध्ये निर्माण झाली आणि म्हणून असे फोटो दाखवून तुम्ही काहीतरी महान संत महात्मे आहात असा दाखवण्याचा भासवण्याचा जो काही प्रयत्न केला आहे तो मला वाटतं हे सुद्धा एक त्याला कमीपणाचा जे काही तुमचे संस्कार आहे ते तुम्ही त्या ठिकाणी व्यक्त करायचा प्रयत्न केला आणि का काळ्या वाजून बा हा एकनाथ शिंदे माझा कसा पाया पडत होता संस्कारी माणसाने पडलेल्या पाया जर तुम्हाला तो लाचारी वाटत असेल तर त्याच्यासारखा मूर्खपणा नाही तुमचा असलेला ना सोशल मीडिया प्रत्येक ठिकाणी मग तो फोटो दाखवणार शिंदे साहेब कसे झुकले मोदीचे पाया पडणारे पण तुम्हीच होते अनेकाचे पाया पडणारे तुम्हीच होते देवेंद्र इव्हन देवेंद्र फडणवीसला वाकून नमस्कार करणारे सुद्धा तुम्ही होते हे फोटो जर सोशल मीडियावर आले ना तर कळेल जाऊ दे तो विषय नाही परंतु तुम्ही काल स्वतःच अस्तित्व पुन्हा गमवल्याचं सिद्ध केलेलं आहे आणि माणूस जेव्हा त्याला असं वाटतं प्रस्टेशन जेव्हा येतं त्या टायमाला असे रिकामी उद्योग करतोय म्हणून कालचा मेळावा हा महापत्रकार परिषद नव्हता तो तुम्ही शिवसैनिकाला बळजवली आणून बसवलेला कार्य कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला त्याच पद्धतीने पाहिलं तर पूर्ण स्टेडियम खाली अनेक भाग खाली होते हे तुमच्या सगळ्या चॅनलने दाखवलेले म्हणून त्याला योग्य तो प्रतिसाद सुद्धा लोकांनी दिला नाही गटाच्या याचिकेवर सुनावणी आठ फेब्रुवारी होणार आहे आणि सर्व प्रतिवाद्यांना आठ फेब्रुवारी पर्यंत उत्तर देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत खंडपीठाकडून बरोबर आहे ना आता यांचं म्हणणं आहे की जर नार्वेकरांनी दिलेला निर्णय जर बरोबर आहे तर तुम्ही न्यायालयात कशाला गेला आम्ही न्यायालयात यासाठी गेलेलो आहोत की आम्ही तर बरोबर आहोतच आहोत परंतु हे चौदा जण जे होते या चौदा जणांना अपात्र करणं हे क्रमप्राप्त आहे म्हणून आम्ही न्यायालयात आम्ही न्यायालयीन लढाई लढतोय आम्ही नार्वेकरांवर टीका करत नाही तर मध्ये जाऊन दाद बघतोय आणि म्हणून त्या सर्वांनी नोटीस निघल्या मला वाटतं लवकरच त्याचा निर्णय सुद्धा अपेक्षित आहे नसता येणाऱ्या अधिवेशनामध्ये त्याच्या त्यांच्यावर सुद्धा आम्ही आमचा व्हीप बजाव अपात्र करण्याचा संपूर्ण प्रयत्न करू संजय राऊत असं म्हणाले की ते सुद्धा कमळाच्या चिन्हावर असं मी ऐकत आहे मुळात ती शिवसेना नाही तर हा ओढून ताणून केलेला प्रकार आहे ती शिवसेना असू शकते कशी संजय राऊतला आजकाल कुठेही काम लावायची सवय झालेली आहे वाकून पाहायची सवय झालेली आहे म्हणून त्यांच्या बातम्यावर आम्ही विश्वास ठेवत नाही आणि अशा लोकही जनताही या अशा बातम्याला बोलत नाही असं म्हणाले की आताची शिवसेना ही पाकिट मारी आहे दुसऱ्यांचं पाकिट मारायचं आणि आपल्या खिशात ठेवायचं तशी शिवसेना फार काळ टिकणार नाही शिंदेचे दहा लाख रुपये घेतलेले जे ईडीच्या रेट मध्ये तुमच्याकडे सापडलेले ती केलेली पाकिट मारी विसरले वाटत ते शिंदे साहेबाकडे आणून जमा करा आणि इतक्या मोठा दरोड स्थान आहे पुढं ते असं म्हणाले की, की। शिंदे गटाच्या जागा हे मुंबईतले भांडवलदार ठरवतील की कोण कशा लढवायच्या मुंबईतले भांडवलदार आणि गुजरातचे उद्योगपती ठरवणार की मुंबईत लोकसभा शिंदे गटाकडून कोणी लढवून द्यायची हे उदाहरण यांच्या सारख्याच्या तुम्ही शोभत नाही एखादा चांगला काय नेता किंवा कार्यकर्ता आल्यानंतर यांच्या पोटात उठलेला भोचूळ आहे त्यांनी हे सांगावं राजकुमार व्हिडिओकॉनच्या कंपनीच्या मालकाला अठरा वर्षाची खासदारकी कशाच्या आधारावर दिली होती आणि त्याच्या अकाउंट मधून तुमच्या अकाउंट मध्ये लिगल जे पैसे आलेत ते आपण ॲक्सेप्ट करताना आपल्याला लाज नव्हती वाटली लिगल पैसे पाठवलेले त्यांनी बँकेच्या मार्फत तेव्हा त्यांना ते खासदारकी दिली होती विकणाऱ्यांनी इतरांवर भाष्य करू नये पुढं काय की एक मुद्दा आहे की अमित शहा असं म्हणाले की राम आमचा आहे असं म्हणाले होते त्या वक्तव्यावर संजय राऊत म्हणतायत की राम यांनी पार्टीमध्ये प्रवेश केला का रामाला फैजाबाद मधून निवडणूक लढवायला सांगाल का असा प्रश्न केला रामाबद्दल दिवसेंदिवस उभाठा गटाकडून जे बेताल वक्तव्य केलं जात आहे हिंदुत्वाचा झेंडा घेऊन मिरवणारे हे लोक आज रामाची जी टुंडल चवाळकी करत आहेत त्यामुळं यांना आता फक्त बाकीच्या मंदिरामध्ये किंवा मशिदीमध्ये जाऊन नमाज पडण्याची वेळ येणार आहे म्हणून यांनी आता जनता यांना यांची जागा दाखवेल तुम्हाला अधिकार कोणी दिला रामाबद्दल बोलण्याचा तुम्ही काय ह्याची बेताल वक्त करत वक्तव्य करतायत एवढा अपमान इतर धर्मियांनी सुद्धा केला नाही जे उबाठा गटाचे करता लोक करतायत आणि लोकांबद्दल लोकांच्या मनात याबद्दल राग सुद्धा निर्माण झालेला आहे म्हणून तुम्हाला तुमची दुसरी जागा दाखवेल राम कुठून लढेल पण रामाचे भक्त सगळीकडून लढून तुमचा पराभव केल्याशिवाय ते म्हणले तर संजय राऊत तुम्ही लावून बसले होते आम्हाला दुसऱ्याचे भूक पाण्याची सवय नाहीये आम्ही कधी आम्ही कधी या या भाषेमध्ये कधी कुणाला भा बोलत नाही आता तुम्हाला आजूबाजूची भूकं पाण्याची जी सवय लागलेली त्या भोकामुळेच भागदाड झालेलं आहे आणि ते आता तुम्ही सांभाळा तुम्ही कधी घुसाल हे तुम्हाला मुंबईतल्या चार लोकसभा भाजपचा डोळा आहे चार जागा लढवणार तर शिंदे गटाला दोन जागा मिळणार मग प्रश्न आहे की दक्षिण मुंबईचे उमेदवार कोण याचा उत्तर तुम्ही बावीस तारखेनंतर होणाऱ्या महायुतीची जी काही बैठक होईल त्याच्यानंतर हे सगळं चित्र स्पष्ट होईल प्रत्येक गोष्टी वाद घालायला कोणीही कुणाकडेही वेळ नाही आणि युतीची ही जी काही मजबूतीने चाललेली बैठक आहे त्या बैठकीमध्ये सगळे निर्णय पार पडतील आमची इंडिया होणार नाही एवढं मात्र निश्चित उद्धव ठाकरे यांनी जे तुम तुम्हाला आव्हान दिलंय तुमच्या असेल तर एकनाथ नार्वेकर अमित शहा फडणवीस यांनी त्यांचं ते आव्हान स्वीकारावं त्यांचं काय आव्हान स्वीकारायचं ते जनतेच्या न्यायालयात म्हणून नाही नाही हे रिकाम्या उद्योग यांच्याकडे वेळ फार आहे ना आता आता यांच्याकडे वेळ फार आहे हे जनतेचे न्यायाला ना जे नाव देतील कुठे आणखीन काय नाव देतील आता यांच्या डोंगराचा खेळ सगळीकडे चालेल आम्हाला महाराष्ट्राचा विकास करायचा आहे डोंगराचे खेळ पालखी घेऊन डोंगराचा खेळ चालू ठेवायचा म्हणून लोकांना माहिती आहे की आता याची हालत इतकी खराब झालेली की यांना दारोदारी जाऊन तो स्वतःच्या अंगावर मारून घेण्यापेक्षा दुसरा उद्योग राहिलेला नाही महाराष्ट्राची अस्मिता आणि स्वाभिमान आहे तुम्ही जर ते पायदळी तुडवला तुम्ही कसले मराठी माणूस बकवास आहात तुम्ही अह कसला स्वाभिमान स्वाभिमान नावाची वस्तू आहे का यांच्याकडे स्वाभिमान गहाण ठेवणाऱ्या लोकांनी आम्हाला स्वाभिमान शिकवावा स्वाभिमान बाळासाहेबांकडे होता शिवसेना प्रमुख स्वाभिमानाने बोलायचे तुम्ही स्वाभिमान दुसऱ्याकडे गहाण ठेवून आमच्याशी काय वार्ता करता विकले गेलेले तुम्ही लोक आम्हाला स्वाभिमान शिकू नये ते दुसरं म्हणतात की कमळाच्या चिन्हावरती तुम्ही शिंदे गटाची तर ते म्हणतात की मुळात शिवसेना नाही आहे कशी असू शकते याच उत्तर जनता देईल तुम्ही त्याची काळजी करू नका कोण कोणाच्या चिन्हावर लढणार आहे कोण काय करणार आहे याची काळजी करण्यापेक्षा तुमचा पक्ष काँग्रेस मध्ये विलीन होऊ नये एवढीच ईश्वर चरणी प्रार्थना आहे संजय एक मिनिट उद्धव ठाकरे यांचे जे काही मुद्दे त्यातला एक मुद्दा आहे की जर माझं पद अवैध होत हे मुद्दे अवैध होतं तर मग अमित शहा युतीसाठी मातोश्रीवर का आले होते तेव्हा पाठिंबा कसा चालला अमित शाह मातोश्रीला काय का आले होते ते काय बोलले होते ती बोलायची हिंमत तुमच्यात नव्हती आणि तो तुम्ही दाखवली सुद्धा नाही म्हणून आता गेले गाडलेले मुदे उघडण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका जे काही आहेत ते कायदेशीर लढा आणि त्या लढाईमध्ये सुद्धा आमचा विजय होईल एवढं मात्र निश्चित आहे शिवसेना घटना ऐवत असेल किंवा ठाकरेंची निवड बेकायदेशीर असेल तर शिंदेची निवड मात्र कोणत्या कार्याने केली शिंदे प्रमुख कसे झाले ते आता सुप्रीम कोर्टाला विचारा ना या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला आम्ही काही बांधील नाहीत आम्ही कायदेशीर लढाई लढतो कायदेशीर बाजूला जिंकतो आणि कायदेशीर लढाईमध्ये जो काही निर्णय आहे त्याला तो आम्ही मान्य करतो समजा ठाकरेंनी दोन हजार अठरा लिहिलेली घटना अवैध असेल तर शिंदे यांची घटना कुठे आहे पक्ष त्यांचा आहे तर त्यांनी घटना दिली आहे का ती निवडणूक आयोगाकडे आहे का त्यांना आणखी माहित नाहीये या संदर्भामध्ये आमचा एक मेळावा झाला होता कार्यकर्त्याची बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये सर्व ठराव मांडले गेले होते त्या बैठकीला सर्वजण उपस्थित होते आणि त्या संदर्भातची घटना दुरुस्तीचा आम्ही सर्व डॉक्युमेंट्स हे निवडणूक आयोगाकडे सादर केलेले आहेत रायडन मध्ये झालेली आमच्या कार्यकर्णीचा मेळावा कदाचित त्यांना माहीत नसावा त्या आम्ही सर्वात त्यांना पाठवलेली घटना दुरुस्तीच निवडणूक आयोगाला पाठवलेलं आहे बरं एकोणीसशे नव्याण्णव शिवसेना प्रमुख हेच पद मोठं आहे मग आता शिंदे यांचं पद नेमकं कोणतं आहे पक्षाचा मुख्य नेता हे त्यांनी त्यांना आम्ही पद दिलेलं आहे आम्ही शिवसेना प्रमुख नाही आम्ही पक्षप्रमुख नाही पक्षाचा मुख्य नेता या पदानु पद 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 आम के पदा पदपद्यांना पद आम्ही बहाल केलेलं आहे आणि त्याच पदावर ते आज आहेत दुसरा प्रश्न विधिमंडळातलं बहुमत म्हणून जर शिंदेना तुम्ही कौल दिला असेल तर मग विधिमंडळा बाहेर असलेल्या पक्षाचे प्रमुख कोण आतमध्ये तेच आणि बाहेर येतेच होटाते कुठाते हा प्रकार आमच्याकडे नाही म्हणून विधिमंडळाचे गट नेते तेच आजही आणि पक्षाचे मुख्य नेते तेच विधिमंडळ बहुमत म्हणून ज्यांना तुम्ही पक्ष दिला ते समजा उद्या निवडणूक पडले निवडणुकीत पडले तर तेव्हा पक्ष कोणाचा असेल हे सगळ्या प्रश्नाचं तुम्ही का चिंता करता पक्ष सांभाळा जो आणखी खाली खाली चाललाय त्याला वर आणण्याचा प्रयत्न करा बाकी सगळ्या प्रश्नाचे उत्तर जनता येईल आणखी काही प्रश्न आहेत की लोकसभेसाठी भाजपचा एक मास्टर प्लॅन आहे भाजपचे आमदार खासदार होणार आहेत म्हणे भाजप दिग्गज आमदारांना लोकसभेच्या मैदानात जोरदार तयारी सुरू आहे आणि भाजपला तीस वर्ष सत्तेची खात्री आहे आगामी भाजपचा प्रत्येक निवडणुकीमध्ये आपला वेगवेगळा प्लॅन असतो तुम्ही जर रा, अनेक राज्याचा जर निवडणुका पाहिल्या तर त्या राज्यामध्ये अनेकदा आपल्याला असलेले उमेदवार हे बदललेले दिसतील म्हणून त्यांनी हे काय आज नवीन गणित करतायत अशातला काही भाग नाहीये त्यांच्या पक्षाची असलेली स्ट्रॅटेजी त्यांचा पक्षाचा असलेला निर्णय हा कर, पक्ष कार्य कार्यकर्त्याला बंधनकारक असतो म्हणून त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत काय जर घडामोडी होत आहेत त्यावर इतरांनी भाष्य करायचा इतरांना आणि मलाही अधिकार नाहीये म्हणून त्यांनी त्यांची केलेली व्यूहरचना ही त्या व्यूहरचनेमुळे आज भाजप दोन खासदारांपासून जी सुरुवात झालेली भाजप होती ती आज केंद्रामध्ये सत्तेमध्ये आहे अनेक राज्यात आहे आणि त्यांच्या प्लॅनला जनतेने सुद्धा स्वीकार केलेला आहे पंतप्रधान नरेंद्र परवा परवादिविषयी सोलापुरातला दौरा आहे आणि त्या निमित्ताने तिथलं राजकीय वातावरण तापलेलं आहे मोदींच्या दौऱ्यापूर्वी चंद्रकांत दादा पाटील हे शिंदेच्या भेटीला गेले मला आणि माझ्या मुलीला भाजपची ऑफर होती असाही गौप्यस्फोट शिंदे केलेला आहे चांगल्या लोकांसाठी कधीही पक्षाचे दारू उघडी असतात आम्ही सुद्धा अनेकांना ऑफर देत असतो या आपण सर्व मिळून या महाराष्ट्राचा विकास करू असं बोलणं काही लोकांना जर धैर्य वाटत असेल स्वतःच्या दुकानदारीला कुठेतरी ब्रेक लागतो का काय अशी शंका असेल म्हणून तर त्याबद्दलचं तो त्यांना तो त्यांचा विचार आहे परंतु या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये सर्वांचा सहभाग असावा ही त्यामागची भूमिका आहे न्यायपालिकेच्या अनेक निर्णयांमधून जाती व्यवस्थेचा वास येतून न्यायव्यवस्थित आरक्षण देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ऐंशी टक्के समाजाला अन्याय केला आहे असं जितेंद्र आव्हाड यांनी विधान केलेलं आहे आव्हाड आजकाल संजय रावशी फोनवर जास्त बोलत असावेत किंवा भेटत असावेत म्हणून त्याच्या डोक्यावर झालेला परिणाम रामाबद्दल शब्द काढणे आज बाबासाहेबांबद्दल काढलाय उद्या एक दिवस असा नाही हो की आव्हाडला घरातून बाहेर निघणं मुश्किल होईल लोकांच्या भावनेला हात घालून त्यांना त्यांना डिचवण्याचा जो हा प्रकार आहे तो अत्यंत निंदाजनक आहे अनेकजण याबद्दलच्या त्यांच्याबद्दलची चीड अनेक जणच्या मनात निर्माण झालेली आहे मी या माध्यमातून त्यांनाही सांगतो तुमची फिलॉसॉफी तुमचं तुम्हाला असलेली विद्वत्ता ही तुमच्या डोक्यात किंवा तुमच्या घरात ठेवा लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचा किंवा लोकांमध्ये द्वेष निर्माण करण्याचा जो काही प्रयत्न करतायत त्याचे परिणाम तुम्हाला निश्चित भोगावे लागतील मग कोणी कप जर तुमचे कपडे फाडले तर रडत बसू नका एवढं त्यांना माझा सल्ला राहणार आहे अयोध्याचे महासचिव चंपतराय यांना शरद पवारांनी एक पत्र लिहिले आणि त्या पत्रामध्ये सांगितले की माझं अयोध्येला येणे नियोजित असून तोपर्यंत राम मंदिराचे काम पूर्ण झालं असेल माझ्या माहितीप्रमाणे शरद पवारांनी हे सांगितलंय की मी बावीस तारखेला येणार नाही परंतु बावीस तारखेनंतर येऊन रामलल्लाचं दर्शन घे आमच्या निमंत्रणाचा जे देवाला मानत नाही त्यांच्यावर सुद्धा कसा परिणाम होतो हे यातून दिसत आणि ज्यांना जायला पाहिजे ते वाट वाटपात आजही बसलेले कब आयग परदेशी निमंत्रण लेखी ही ही अवस्था या दोघातला असलेला फरक आहे पुढील तीस वर्ष भाजपची सत्ता टिकायला हवी असं काम पक्षाच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी करावं असं अमित शहा म्हणाले पण त्यावरून आता तुमच्या पक्षाचं काय अरे प्रत्येक पक्ष आपापला सांगत असतो प्रत्येक पक्ष आपलं काम करत असतो पुढचा मुख्यमंत्री आमचाच व्हावा यासाठी आमचे सुद्धा प्रयत्न आहेत ना म्हणून त्यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका मांडली आणि त्याला जर आम्ही जर आम्ही काय प्रत्युत्तर द्यायला पाहिजे त्यांनी त्यांचा पक्ष वाढवा पक्ष वाढवाव आणि युतीच्या माध्यमातून सत्ता अबाधित आणि देशात बावीस तारखेला राष्ट्रीय सुट्टी जाहीर करावी का बावीस तारखेला राष्ट्रीय सुट्टी जाहीर करावी अनेक लोकांच्या भावना असे आहेत की बावीस तारखेला पाचशे वर्षानंतर एक आनंदोत्सव साजरा करण्याची संधी या भारतवासियांना मिळते आणि हा दिवस पवित्र मानून त्या दिवशी आम्हाला आनंद साजरा करण्यासाठी सुट्टी द्यावी असं अनेक लोकांचं मत आहे आम्हाला जल्लोष करायचा आहे आम्हाला रामलाल्लाच्या भक्तीमध्ये विलीन व्हायचं म्हणून मलाही वाटतं की एक दिवसा का वेना, एक दुसरी सुट्टी ही त्या दिवशी सरकारने जाहीर करावी जेणेकरून प्रत्येकाच्या आनंदामध्ये सरकार सहभागी आहे असं एक चित्र सुद्धा त्यामुळे निर्माण होऊ शकतं प्रकाश आंबेडकरांना इंडियाच्या यात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी म्हणजे राहुल गांधींच्या यात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी आमंत्रण आले मात्र कन्फ्युजन आहे त्या ठिकाणी जातील का नाही हे थोडं आहे नाही प्रकाश आंबेडकर बोललेत ना पहिले इंडिया गाडीचं काय ते बोला नंतर आम्ही त्यात सहभागी व्हायचं की नाही ते पाहू तो प्रकाश आंबेडकर आहेत ते का संजय राऊत सोड थोडे आहेत की जाऊन गळा भेट कुठे घ्यायला

तेथील असलेले पदाधिकारी इवन उपमहापौर सहित मी अनेकांच्या पाठी या पोलिसांच्या काठ्याने मार खाताना रक्ताळलेले मी पाहिलेले आणि आम्हाला या कर्नाटकी राज्यातून महाराष्ट्र राज्यामध्ये येण्यासाठी प्रयत्न करावा आजही त्यांची ती मागणी त्यांनी कायम ठेवलेली त्यांचा लढा कायम ठेवलेला आहे परंतु आपली दखल जे केंद्राच्या अख्ख्यारीत असल्यामुळे राज्य सरकार असेल महाराष्ट्र राज्य सरकार असेल किंवा कर्नाटकचा असलेला अत्याचार असेल याची घ्यावी म्हणून आमच्या भावना निश्चित त्यांच्या बरोबर आहे त्या लोकांचा रोज त्यांच्यावर होणारा अन्याय अत्याचार याची आता सीमा संपत आलेली आहे म्हणून पुढील भविष्यामध्ये एक मोठं आंदोलन उभं करून एकदा असा का हो तो तोडगा निघाला म्हणजे इंग्रज परवडले परंतु आमच्या सहकारी ते परवडत नाही अशी त्या मराठी लोकांची भावना झाली त्याला मला वाटतं मार्ग काढण्याचा प्रयत्न सरकार करेल आणि सरकारने हे सुद्धा गांभीर्याने घेवा असं माझी सुद्धा जाणार आहे राम हा बहुजनांचा होऊ शकत नाही असे शेतकरी मिटते रघुनाथ दादा पाटील म्हणतात प्रत्येकाचं एक आपापलं वेगवेगळं मत असतं प्रत्येकाने रामाला मानावं प्रत्येकाने हनुमानाला मानावं प्रत्येकाने शंकर भगवानाला मानावं प्रत्येकाने बुद्धाला मानावं असं करणं कुणाचंही कुणावर बंधन नाही यालाच लोकशाही म्हणतात या देशामध्ये अठरापकड जाती जे आहे ते वेगवेगळ्या समुदायाचे आहेत आणि प्रत्येक जणाला आपला एक देवाला मानण्याचं एक वेगवेगळं त्यांचं परंपरा चालत आले म्हणून राम कुणावर लादले जात रामाला यांनी मानावं की नाही हा त्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आणि असं बंधन नसल्यामुळे कुणी त्याचा भाऊ का करता हाच प्रश्न आहे म्हणून ज्याला रामाला मानायचं त्याने मानावं ज्याला नाही मानायचं माना त्यांनी शांत राहा दुसऱ्या देवाला माझं मानत राहावं त्यावर कुणाचंही ऑब्जेक्शन असण्याचं काही कारण नस